आदरणीय डॉक्टर आनंदराव पावरा साहेब, आपण सरपंचही आहात आणि जगभर नावही कमावलेलं आहे, प्लस डॉक्टर आहात. आणि म्हणून मी तुम्हाला बोलताना भारत मातेला आता निष्ठावान डॉक्टरांची गरज आहे, त्याची मी एक प्लेलिस्टच केलेली आहे. आणि या ठिकाणी आयुष मंत्रालयाने 18 ऑक्टोबर 2024 रोजी एक कार्यशाळा घेतली होती दिवसभराची आणि यामधला एक विषय होता इंटिग्रेशन ऑफ हेल्थ सर्व्हिसेस. तो विषय आपण नंतर पाहू. हे पहा, डॉक्टर हॉटचंदानी हे आता वय 70 वर्षात माजी डीन आहेत बडोद्याचे आणि यांनी तप सेवा सुमरेनला आयुष्य वाहून घेतलं. यांच्या म्हणण्याचा आशय की माझ्याकडे 10,000 MBBSचे विद्यार्थी आहेत आणि मी या आश्रमात बसलेला आहो, मात्र हे भाग्यवान लोक आहेत. ते सांगतात की आमच्या याला एनिमा माहीत नाही, आमचं काम फक्त कुठलंही आजार झालं की दबाई दबाई, आणि म्हणून त्यावर नाव शब्द पडला दवाई. भारतीय विद्या ज्या आहेत ह्या एनिमा, वमन, ताप येणं अशा मार्गांनी शरीरातील घाण बाहेर काढून शुद्धीकरणाच्या क्रियेवर आजार दुरुस्त करतात. हा डॉक्टर म्हणून मला भारत माता निष्ठावान वाटला. डॉक्टर नाहीत, 2005 साली 600 शुगरने आत्महत्या करणार होते आणि नैसर्गिक आहाराने यांचा पुनर्जन्म झाला. हे आफ्रिकेत नातेवाईकाकडे जरी गेले तरी या विद्येचा दुभाषामार्फत आपला प्रचार करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे वडिलाची एक आठवण सांगतात की डॉक्टर बोलले की तुझ्या वडिलाच्या 5च तास उरलेत. हे घरी त्यांना आणतात, एनिमा देतात, ज्यूस देतात, महिन्याभर त्यांची काळजी घेतात. पुढे ते 10 वर्ष जगतात आणि मरताना म्हणतात, अरे उठो उठो, आज मुझे 7 बजे भगवान के घर जाना है. हे भोपाळचे डॉक्टर भार्गव आहेत, आयुर्वेदाचार्य, आणि हे सांगतात की जगातला सर्वात मोठा डॉक्टर कुठं राहतो तर तो आपल्या शरीरात राहतो आणि ज्याला आपण व्हायटल एनर्जी म्हणतो किंवा काही, मग तो आपल्याला शरीर शुद्ध का करत नाही? तर ओठ ते गुदद्वार जेव्हा रिकामं असतं तेव्हा तो जीवनी क्रियेद्वारे शरीर दुरुस्त करतो आणि आपण पोटात काही टाकलं की तो आपलं काम बंद करतो. तर ह्या टेक्निकने आज भारतात ब्लड प्रेशर, कॅन्सर, डायबिटीस अनेक लोक दुरुस्त होत आहेत. माझ्याकडे शेकडो पुरावे आहेत. तुमच्या डॉक्टर साहेब रोहिणीला मी 100 लोकांना आणू शकतो. जळगावचे डेंटिस्ट डॉक्टर आहेत. कोणाला काही डेंटल कॅन्सर किंवा काही आजार झाला की ते सर्वप्रथम या 7 दिवस शिबिरला पाठवतात. अशा रीतीनं MD dental doctor हा मला भारत निष्ठावान वाटले. वयाच्या 23व्या वर्षी ही मॅडम मरणार होती डिलेवरीमध्ये. तो मुलगा सो सो आहे, 18 वर्षाचा आहे. व्हिडिशाचं उदाहरण आहे. आणि 37व्या वर्षी यांच्या जीवनात ही कच्चं नॅचरल खाण्याची विद्या आली आणि 44 वर्षी जवानीने मुसमुसली आणि हा कोरोना पिरियडमध्ये 1920मध्ये हा बाळ झाला, जो अतिशय ब्रिलियंट आणि नॉर्मल डिलिव्हरी 5 मिनिटात. आणि याच्याकरता मी धोरण तयार केलं, ते तुम्हाला आवडीनं टाकतो, कारण तुमची ती लायकी आहे वाचण्याची. स्वर्गीय राज्यपाल नाथबंधू दास, उत्तर प्रदेश यांनी 1966मध्ये ह्या डॉक्टर एस एस एल श्रीवास्तवसोबत 45 पेशंटवर 10 दिवस उपवास शिबिर, उपवास करून घेतले आणि त्यांच्या प्रकृतीतील चमत्कारिक बदल पाहून या श्रीवास्तवने पुढे आपले आयुष्य त्या विद्येच्या अभ्यासासाठी घालवलं आणि म्हणून ते भारतमाता निष्ठावान आहेत. त्यांची 30 पुस्तकं आहेत. ह्या मेरठच्या संस्थेच्या अध्यक्ष आहेत श्यामा दिदी आणि यांना पत्रकार विचारतो की तुमच्याकडे ब्लड प्रेशर, कॅन्सर, डायबिटीस सर्वच आजार दुरुस्त होतात, तुम्ही तर काहीच करत नाही, फक्त एनिमा, वमन, ध्यान, श्वास, स्वच्छ आंघोळ करणं आणि कच्चं खाणं, ज्यूस. तर ह्या मॅडम म्हणतात की आम्ही फक्त शरीर शुद्धिक्रिया शिकवतो, शरीर शुद्ध झाले की रोग आपोआप पळून जातात आणि म्हणून तुम्हाला याचा भारत मातेसाठी प्रचार प्रसार करणं आवश्यक आहे. नेशन फर्स्ट, भारत माता सर्वप्रथम. आणि म्हणून मी दोन वाक्य वाढवतो. तुम्हाला मोतीलाल नेहरूप्रमाणे, वीर सावरकरजीप्रमाणे, सुभाषचंद्र बोसप्रमाणे, राजगुरूप्रमाणे मानसिकता करणं आवश्यक आहे, कारण तुम्ही आता त्या रांगेत आलात डॉक्टर साहेब. डॉक्टर हरिभाऊ कानडे, वय 70, MBBS, MD, forensic medicine आणि आता दरवर्षी या विद्येचं एक शिबिर घेतात नागपूरला आणि ते सर्व विद्यांचा आदर करतात आणि प्रत्येक विद्येला आपली आपली रीत आहे असं सांगतात. मात्र ही जी रीत आहे ही मोफत आणि अत्यंत स्वस्त आणि चांगली आहे, म्हणून त्यांनी या विद्येला आयुष्य समर्पित केलं. अमरावतीचे डॉक्टर अगरवाल आहेत आणि दिवसभर 20 ऑपरेशन करून सांधेदुखीने संध्याकाळी रडायचे आणि गोपाल शास्त्रींच्या संपर्कात आले. 2-3 महिने ज्यूस, फलाहार विविध मार्गांनी आज चांगले झाले आणि म्हणून त्यांची वेबसाईटवर, मेरठच्या वेबसाईटवर ही बातमी आहे. दिल्लीच्या डॉक्टर मॅडम आहेत, त्या डायबिटीसच्या गोळ्यामुक्त झाल्यात आणि त्यांनी असं मत मांडलं की ॲलोपॅथी आणि सर्व पॅथींचा एक समन्वय असला पाहिजे. कोणतीही पॅथी छोटी किंवा मोठी नाही, आपण समजून पेशंटला कमीत कमी खर्चात चांगली सेवा दिली पाहिजे. गावची वृद्ध स्त्री आहे. 7 वर्षापूर्वी तुमच्यासारखा प्रामाणिक डॉक्टर बोलला, मुला आईला घरी घेऊन जायच्या किडन्या 100% फेल झाल्यात.
ही 2-3 महिन्यांनी मरणार. आज ती या विद्येनं 7 वर्षाला सेवा करते या विद्येची आणि प्रचार प्रसार करते. बुद्धी पलीकडची विद्या डॉक्टर साहेब, म्हणून तुमच्याबद्दल आस्था आणि प्रेम आहे. गुप्ता आहेत, यांच्या डॉक्टरांच्या ब्रेनमधल्या ज्या गाठा आहेत ध्यानाने गेलेल्या आहेत, म्हणून हे सुद्धा म्हणजे नेचुरोपॅथी भारतमाता निष्ठ झालेले आहेत. यांनी ब्रह्मकुमारीला आयुष्य वाहून घेतलेलं आहे.
Part of International Association for Scientific Spiritualism, which is working for permanent health solutions without medicines. Thousands of people have been benefited from this lifestyle known as Tap Seva Sumiran. Currently, he is working on health problems and many people have been cured from so many incurable diseases.
तर पाहिलं काय, साध्या आहारातून irreparable diseases cover झालेले आहेत. Electrical engineer, कार्यकारी अभियंता भाऊ आणि याच्या मिसेसला 4 वर्षापूर्वी पायाच्या वाट्या बदला असं सांगितलं होतं. या विद्येनं ते आजही 4 माळे चढून जाते.